गुड मॉर्निंग, Kolhapur Lifeमध्ये माझ तुमच्या सगळ्यांचं सह स्वागत आहे. आणि हे सकाळी सकाळचं बघा सूर्यदर्शन खूप सुंदर असं. आणि चला आता वॉकिंग टाईम झालेला आहे, वॉकिंगला निघाले. आणि हा आहे लाँग रूट आमचा रोडपर्यंतचा, तुम्हाला आज दाखवते. आणि इथूनच असा सरळ रस्ता. <laughs> द्या क्रिया, द्या घोषणा द्या. जय जय शिवाजी. ए कुठून आला? आग लागली वनवा. काल दुपारी एक तासभरात ऊन खूप होतं, त्यामुळं असं पूर्ण जंगल. मुंबईची पोरगी. शिवजयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. लाख मेले तरी चालतील, लाखाचा कोळशिंदा राहिला पाहिजे, असे बाजीप्रभूंचे वाक्य. आणि खरंच अशा राजांना आ, अ, आपल्या भूमीत अ, त्यांचा जन्म म्हणजे पावनच झाली आपली, आपला महाराष्ट्र. आणि त्यांच्या, त्यांचा आदर्श ठेवून आपण काही क-, केल्या पाहिजे गोष्टी. आज सकाळीच सकाळी मस्त मुलं इथं चाळवा म्हणून वरती आहे तिथं गेली होती आणि ते कॅप्चर केलं आहे मी, टाकेन व्हिडिओ. आणि खूप छान असं मुलांचं. आणि मला वाटते सकाळी सहा वाजता तरी गेली असतील, सहाच्या अगोदरच. इथून तीन ते चार, चार किलोमीटर असं डोंगरात वरती जंगलात आहे ते मंदिर. आणि मस्त ते म्हणतात ना, मनात भाव असेल तर सगळं काही होतं, तसं, अ, आहे. आणि बरं वाटलं सकाळी सकाळी अशी गोष्ट. आणि इथं शेतात काही माहिती पण पडत नाही, कॅलेंडर आहे पण बघायला वेळ नसतोय. आणि अचानक ते समोर आल्यावर तेव्हा लक्षात आलं, दोन तीन दिवसापूर्वी, अ, शिवरायांची जयंती आहे हे माहिती होतं, पण आजच आहे हे लक्षात नव्हतं. आणि मुलांना बघितल्यावर, अ, बरं झालं म्हटलं चला. आणि खरंच आपण भाग्यवान आहोत, अशा कर्मभूमीत आपण राहतोय. आणि प्रत्येकानेच शिवरायांचा आदर्श घेतला पाहिजे. शिव आपल्या विचारात नुसतंच न असता कृतीत असणं गरज आहे. आदर्श महाराजांचा, अ, प्रत्येक गोष्टींचे त्यांच्या कृती ह्या अभ्यासक असाव्यात. आणि, अ, त्यांनी केलेल्या कारकिर्दी, अ, ह्या नुसतंच आठवणीत न ठेवता तसे त्यांचे आदर्श घेऊन आपण, अ, तशाप्रमाणे काम केलं पाहिजे. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आणि आहे. अ, नुसतं आपण म्हणतो शिवजयंती आली की जिजाऊंची जयंती आली असा प्रकार होतो, पण असं न करता ते कृतीत होणं गरज आहे. पण नावासाठीही नाही करायचं कुठलीही गोष्ट. आपण समाधान, कुठल्याही गोष्टीतून आपल्याला समाधान मिळणं सगळ्यात महत्त्वाचं, ती आणि मनापासून करणं महत्त्वाचं आहे. किटली रिकामीच आणणार होतो खरं, तेवढ्यातच ते ऊसाच्या रसाची आठवण झाली म्हणून घेऊ घेऊन आले. आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. टेक केअर, काळजी घ्या, बाय. उद्याच्या पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू. बाय.